प्रॉपर्टी हडपण्याचा डाव आखणाऱ्या भोंदूबाबाला अटक. वृद्धेला बेपत्ता झालेला मुलगा असल्याचे भासवले. श्राद्ध घालणे आले अंगलट. सत्तावीस वर्षापूर्वी हरवलेला मुलगा असल्याचे भासत वृद्ध महिलेला फसवणाऱ्या आणि त्यांची शेतजमीन हडपणाऱ्या भोंदूबाबाचा डाव दहिवडी पोलिसांनी उधळून लावला. या संशयित भोंदूबाबावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान खोट्या आईचे श्राद्ध घालण्याचा डाव अंगलट आल्याचे त्याचे पितळ उघड पडले. एकनाथ रघुनाथ शिंदे, राहणार ओझर बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव असे संशयित भोंदूबाबाचे नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सिंधी बुद्रुक, तालुका माण येथील द्वारकाबाई विष्णू कुचेकर यांचा मुलगा सोमनाथ हा इयत्ता आठवीमध्ये असताना म्हणजेच एकोणीशे सत्त्याण्णव साली बेपत्ता झाला होता. आपला मुलगा हा कधीतरी येईल अशी त्या आईला माऊलीला आशा होती. गेले नऊ ते दहा वर्षापासून संशयित भोंदूबाबा एकनाथ शिंदे हा त्या वृद्ध महिलेला घरी भिक्षा मागण्यासाठी गेला होता. यावेळीच त्या वृद्धेने आपल्या मुलाविषयी आणि प्रॉपर्टीविषयी माहिती घेतली. वृद्ध महिलेचा अंदाज घेऊन त्यावेळी सोडून गेलेला सोमनाथ मीच असल्याचे संशयित भोंदूबाबाने द्वारकाबाई कुचेकर यांना सांगितले. त्यासाठी त्यांनी नाटक म्हणून तो वरचेवर तिला भेटत होता. त्यावेळी आपणच तुझा मुलगा असल्याचे तो द्वारकाबाई यांना सांगत देखील होता. कालांतराने वयोवृद्ध झालेल्या द्वारकाबाई कुचेकर यांचा नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू होऊन वर्ष झाल्याने त्यांच्याच नातेवाईकांनी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी त्यांचे वर्षश्राद्ध केले. त्यांचे वर्षश्राद्ध झाल्यानंतर दिनांक अकरा डिसेंबर रोजी संशयित भोंदू बाबा हा द्वारकाबाई यांचे श्राद्ध घालणार असल्याचे त्यांच्या नातेवाईकांना समजले. श्राद्ध घालत असलेल्या ठिकाणी नातेवाईक गेले असता त्या भोंदू बाबावर नातेवाईकांना संशय आल्यामुळे त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये याची माहिती दिली. यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलिसी खाक्यात दाखवल्यानंतर त्याने द्वारकाबाई यांची प्रॉपर्टी हडवण्यासाठी आपण हा डाव असल्याचे सांगितले. द्वारकाबाई कुचेकर यांच्या नावे असलेली तीन एकर जमीन बळकवण्याच्या हेतूने त्यांचा मुलगा सोमनाथ कुचेकर यांच्या नावे असलेल्या वयाची सर्व कागदपत्रे काढून घेतली. त्याचबरोबर पॅन कार्ड, स्टेट बँकेचे पासबुक, एटीएम काढले असल्याचे त्यांनी सांगितले. यामुळे त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी संशयित भोंदूबाबाला अटक केली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे करीत आहेत.